कधी कधी काय होतं ना, त्याच त्या प्रकारचा स्वयंपाक करून त्याच त्या प्रकारच्या भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, खावंसं वाटत नाही. तर त्याच भाज्या तेच जेवण जर आपण वेगळ्या प्रकारे बनवलं तर खायला सुद्धा मजा येते आणि खावंसं सुद्धा वाटतं. तसंच आज आपण बनवणार आहोत वेगळ्या चवीची ड्राय मसाला भेंडी आणि सोबत जिरावण पराठा. तर सर्वात आधी ही भेंडी बनवण्यासाठी इथे 400 ग्रॅम एवढी भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतली आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत. तुम्ही हवं तर याला मधातून स्लिट करून आवडीनुसार तुकडे करू शकता. आता एक पॅन घेतला आहे, त्या पॅनमध्ये 1 चम्मच तेल घातलं आणि भेंडी घालायची आणि ही भेंडी आता मीडियम फ्लेमवर छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. भेंडीच्या भाजीचे बरेचसे व्हिडिओ मी वेगवेगळ्या प्रकारे शेअर केले आहे, पण खरंच ही जी मसाला भेंडी आहे आज बनवत आहे ती खूपच जास्त टेस्टी लागते आणि झटपट बनते, काही वेळ नाही लागत. तर ही भेंडी आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायची आहे. लवकर फ्राय झाली पाहिजे म्हणून मी 2 मिनिटे याला झाकण ठेवून फ्राय करून घेतलं आहे. 80 ते 90% ही भेंडी शिजलेली आहे आणि बघा एकदम म्हणजे ड्राय झाली आहे, चिकट बिलकुलही झालेली नाहीये. भेंडी आपली मस्त फ्राय झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथे चिकटपणा याला बिलकुल राहिलेला नाहीये. एका प्लेटमध्ये काढून ही भेंडी आपण बाजूला ठेवून देऊ. या मसाला भेंडीसाठी स्पेशल मसाला बनवूया आपण झटपट बनणारा. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 सुक्या मिरच्या, 2 टीस्पून साबुतवाले धने, अर्धा टीस्पून काळी मिरी, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून सोप आणि कोथिंबीरच्या फांद्यासहित कोथिंबीर घालायचं आहे आणि 10 ते 12 लसणच्या कळ्या. लसण खात नसाल तुम्ही तर स्किप करू शकता, तशीही खूप छान लागते ही भेंडी. मिक्सरला असं जाडसर फिरून घ्यायचा. मसाला तयार आहे, बाजूला ठेवून घेऊ. त्याच पॅनमध्ये आता मी 2 मोठे चम्मच तेल घेतला आहे. त्या तेलामध्ये तयार केलेला जो मसाला आहे तो घालायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर हा मसाला छान परतून घ्यायचा 1 ते 2 मिनिटापर्यंत किंवा जोपर्यंत या लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. मसाला छान मी परतून घेतला आहे. याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची आणि 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला फिरून, ती घातली आहे. तर बाकी मसाले घालायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण मसाला तयार करताना घातलेले आहेत. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आणि यामध्ये रोस्ट करून ठेवलेली भेंडी घालायची. भेंडी आता मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्याआधी तुम्ही चवीनुसार मीठ घालायचं. तर मीठ घातल्यानंतर व्यवस्थित ही भेंडी जी आहे रोस्ट करून ठेवलेली मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची. पहिले जेव्हा आपण ही भेंडी मसाल्यामध्ये कोट करतो किंवा जेव्हा आपण मसाल्यामध्ये टाकतो तेव्हा ती ओलसर असते, ओला मसाला आहे कारण आपण टोमॅटोची पेस्ट घातली आहे. जसं जसं आपण याला शिजवू 2 ते 3 मिनिटं तशी ही भेंडी ड्राय होईल आणि जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत छान शिजवायची 4 ते 5 मिनिटापर्यंत. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. बस 5 मिनिटांमध्ये ही ड्राय मसाला भेंडी तयार झालेली आहे आपली, एकदम चविष्ट अशी.
आता आपण यासोबत खाण्यासाठी जिरावण पराठा बनवत आहोत. तसं फुलका रोटी कशाही सोबत ही भेंडी छानच लागते. तर जिरावण पराठा बनवण्यासाठी नॉर्मल जे चपातीचं कणिक असतं तेच घ्यायचं, त्याची अशी पतली पोळी लाटून घ्यायची. पोळीवर एक चम्मच तूप किंवा तुम्ही तेलही वापरू शकता. त्यामध्ये थोडंसं काश्मीरी मिरची पावडर, साबुतवालं जिरं, जिरा पावडर, आमचूर पावडर, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि हा मसाला आता मस्त पोळीवर अगदी काठापर्यंत हाताने असा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे हा मसाला लागला गेला पाहिजे. मसाला पोळीच्या काठापर्यंत लागलं की पोळीला घडी करायची आहे, म्हणजे अर्ध्यातून असं फोल्ड करायचं, त्याला थोडंसं प्रेस करायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि परत एक घडी करायची, म्हणजे त्रिकोणी आपण पराठा बनवत आहोत. आता सुकं पीठ डस्ट करून हा पराठा हलक्या हाताने त्रिकोणी लाटून घ्यायचा. तसा हा जो पराठा आहे तो तुम्ही चहासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागतो. नेहमीच्या पराठ्याला थोडं वेगळ्या प्रकारे बनवलं की जेवणाला सुद्धा मज्जा येते. तर पराठा लाटून घेतला आहे. लोखंडी तव्यावर किंवा पोळीचा जो तुमचा रेग्युलर तवा आहे त्यावर हा पराठा मस्त भाजून घ्यायचा. दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचा आणि भाजायचा. तुम्ही तेल लावून सुद्धा भाजू शकता, पण जर तूप लावून भाजलं तर तुपामुळे हा जो पराठा आहे तो मस्त क्रिस्पी बनतो, खस्ता बनतो, खायला खूप चविष्ट बनतो आणि मज्जा येते. तर दोन्ही साईडला तूप लावून हा पराठा मी मस्त भाजून घेतलेला आहे आणि आज माझ्या हसबंडच्या टिफिनवर हा जिरावन पराठा आणि ही ड्राय मसाला भेंडी दिली होती. ऑफिसमधून त्यांचा फोन आला की आजची भाजी खूप छान झाली होती, वेगळी झाली होती पण मस्त लागत होती. तर तुम्ही सुद्धा ही वेगळ्या चवीची भाजी आणि पराठा नक्की ट्राय करा.